विरोधी पक्षनेते rahulgandhi यांनी गेल्या आठवड्यामध्ये एक पत्रकार परिषद घेऊन मतदार यादीतील अनियमिततेबद्दल गंभीर आरोप केले होते. तेव्हा त्यांनी कर्नाटकमधील एका विधानसभा मतदारसंघात कथित बोगस मतदारांचा पुराव्यासह आरोप केला होता. शिवाय त्यांनी भाजपने निवडणूक आयोगाच्या संगनमताने लोकसभा निवडणूक जिंकली असंही म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर देशभरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय आणि त्यानंतर आज इंडिया आघाडीने संसद भवन ते केंद्रीय निवडणूक आयोग कार्यालय असा मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र दिल्लीतील पोलिसांनी हा मोर्चा संसद परिसरातून बाहेर पडण्याआधीच रोखला आणि यानंतर संतप्त खासदारांनी रस्त्यावरच ठिय्या मांडला. मोर्चा थांबवण्यासाठी दिल्ली पोलिसांनी मोठा फौजफाटा, दंगल नियंत्रण पथकासह कडेकोट बंदोबस्तही ठेवला होता. या मोर्चामध्ये rahulgandhi, Priyanka Gandhi, Sanjay Raut यांच्यासह अनेक खासदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जवळपास तीनशे खासदार या मोर्चामध्ये सहभागी झाले होते, ज्यामध्ये मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, शरद पवार, अखिलेश यादव, सुप्रिया सुळे यांचाही समावेश होता. मोर्चा रोखण्याच्या गोंधळात काही ज्येष्ठ आणि महिला खासदारांची प्रकृती सुद्धा बिघडली आहे. समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांच्यासह अनेक महिला खासदारांनी बॅरिगेट्सवर चढून निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे जाण्याचा प्रयत्न केला. विरोधकांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे ई-वोटर लिस्ट तसेच मतदानाच्या वेळचे सीसीटीव्ही फुटेज देण्याची मागणी केली आहे. मात्र आयोगाची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप ते सातत्याने करत आहेत.